नमस्कार मंडळी, आज मी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा असा पदार्थ बनवणार आहे. अर्धा किलो बेसन पीठ घेतलं, जिरी लसूण उकळीमध्ये बारीक केलं, एका पेल्यामध्ये जिरी लसूण टाकून घेतलं आणि त्यामध्ये पाणी ओतून मिक्स करून घेतलं. एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं, हळद, मीठ, चटणी पावडर टाकून घेतली आणि जिरीचं लसणाचं पाणी गाळून ओतलं. पीठ मस्त मळून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल कडकडीत गरम झाल्यावर पिठामध्ये 3-4 चमचे तेल टाकून घेतलं. साच्यात लहान आकाराची ताटली बसवून घेतली. पीठ दाबून दाबून साच्यात भरून घेतलं आणि तेलामध्ये सोडून घेतलं. दोन्ही साईडनी खरपूस लाल होईपर्यंत तळून घेतली. इथं खमंग कुरकुरीत मस्त आपली शेव तयार झालेली. या सगळेजण खायला.